ज्या शरद पवार साहेबांनी आयुष्यभर प्रेम केलं तुमच्यावर, ज्यांनी या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पुढे येण्यासाठी सतत प्रोत्साहन दिलं, सदाशिवराव मंडलिकांच्या पेक्षा जास्त प्रोत्साहन देण्याचं काम ज्यांना करण्यात आलं, त्यांनीच पवार साहेबांची साथ सोडली. सदाशिवराव मंडलिक साहेबांना मी फार जवळून पाहिलेलं आहे. आमचे विश्वासराव पाटील दाजी, विश्वासराव पाटील शिगावकर आमदार होते, त्यांची त्यांची प्रचंड मैत्री होती. त्यामुळे मला अनेक वेळा त्यांना भेटायचा योग आला. पुरोगामी विचार किती परखडपणानं मांडायचे ते सदाशिवराव मंडलिकांनीच मांडावे. आज त्यांचा मुलगा पुरोगामी विचाराच्या विरोधात जाऊन बसला, हे सदाशिवराव मंडलिकांनाही वर मान्य नसेल असं मला खात्रीनं वाटतं.